सकाळच्या नाश्त्यासाठी घाई गडबडीच्या वेळी काय बनवायचं हे सुचत नसतं आणि कधी कधी पूर्वतयारीसुद्धा केली नसते. तर अशा वेळी अवघ्या 5 मिनिटांमध्ये तयार होणारी ही इतकी छान मस्त मऊ लुसलुशीत पातळ हलकी आणि जाळीदार तांदळाच्या पिठाचे ghavne आपण अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये बनवून तयार करू शकतो. असे हे ghavne कसे तयार करायचे त्याची साधी सोपी पद्धत आज आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम इथे मी हा भिडाचा तवा गरम व्हायला बराच वेळ लागतो, त्यामुळे हा तवा मंद आचेवर गरम करून घ्यायचं. तोवर आपण इथे घावण्याचं पीठ भिजवून घेऊयात. इथे मी हे घेतलेलं जे 1.5 कप तांदळाचं पीठ आहे ते घरघंटीवर दळलेलं आहे. शक्यतो जुन्या तांदळाचं पीठ घ्यावं म्हणजे घावणे चिवट किंवा चिकट होत नाही. जरी विकत आणलेलं तांदळाचं पीठ असेल तरीही चालेल, फक्त इंद्रायणी तांदळाचं पीठ घ्यायचं नाही, कारण इंद्रायणी तांदळाचं पीठ काहीसं चिकट असतं आणि त्यामुळे ghavne चिकट होऊ शकतात. आता यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आता पाण्याचा अंदाज कसा घ्यायचा, ज्या भांड्याने आपण पीठ मोजून घेतलं असेल त्याच भांड्याने 4 कप पाणी घालायचं आहे. इथे मी आता 1 कप पाणी घातलेलं आहे. आता आपण लागेल तसं दुसरा कप पाणी घालणार आहोत. सुरुवातीला हे असं चांगलं मिसळून घ्यायचं आहे. ह्यामध्ये अजिबात घोटाळा न होऊ देता हे असं छान मिसळून घेतलं. आता यामध्ये दुसरा कप पाणी घालणार आहोत. पीठ मी हे व्यवस्थित भिजवून घेतलेलं आहे. हे आपलं घावण्याचं पीठ बनवून तयार झालेलं आहे. आता आपण एकदा याची कन्सिस्टन्सी चेक करूयात. ghavne घालण्यासाठी आपल्या घरामध्ये फुलपात्र जे असतं ना त्याचा वापर करायचा, त्याच्याने आपल्याला कन्सिस्टन्सी सुद्धा बरोबर कळते. साधारण ताकापेक्षा असं घट्टसर आपलं हे असं तयार झालेलं आहे. आता तवा सुद्धा मस्त मंद आचेवर गरम झालेला आहे. गॅस आता मी मोठा केला आणि मोठ्या आचेवरती आपल्याला या ब्रशने असं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यामुळे तव्याला छान असं कोटिंग येतं आणि ghavne जर पहिला असेल तरी सुद्धा शक्यतो तव्याला चिकटत नाही. आता घावण्याचं पीठ हे घालताना बघा, प्रत्येक वेळी असं तळापासून हलवून घ्यायचं. फुलपात्र हे असं काहीसं उंचावर धरायचं आणि उंचावरून कडेने हे असं ghavne घालायला सुरुवात करायची. गॅस मोठाच आहे. आता मी झाकण ठेवलं. गॅस आता मध्यम करायचा आणि मध्यम आचेवर 30 सेकंद इतकी वाफ घ्यायची आहे. 30 सेकंदापेक्षा आपल्याला जास्त वाफ घ्यायची नाहीये. 30 सेकंदामध्ये हे छान असं शिजतं. मध्यम आचेवरती आता याच्या कडा सुटेपर्यंत याची वाट पाहायची किंवा अगदी लहान गॅस केला तरी चालेल. बघा, हे कडेने अगदी असं घावण सुटायला लागलेलं आहे. काही ठिकाणी घावण उलटवून घेतात, म्हणजे दोन्ही बाजूने शेकवतात. तुम्हाला जसं आवडत असेल तसं तुम्ही केलं तरी चालेल. आणि बघा, आपलं मस्त जाळीदार अजिबात चिवट चिकट न होता घावण बनवून तयार झालं. आता दुसरं घावण करताना पुन्हा एकदा गॅसची आच मोठी करून घ्यायची. मोठ्या आचेवरती ब्रशने हे असं तेल लावून घ्यायचं. पीठ प्रत्येक वेळी तळापासून हलवून घ्यायचं. फुलपात्रामधून पीठ घालताना काहीसं उंचावर धरायचं आणि उंचावरून कडेने हे असं घावण घालायला सुरुवात करायची, म्हणजे छान घावणाला जाळी येते. आता गॅस आपला मोठाच आहे. झाकण ठेवलं की मग मात्र गॅस मध्यम करायचा. 30 सेकंदापर्यंत हे आपण चांगलं झाकण ठेवून शेकवून दिलं.
आता मध्यम आचेवरच हे कडा सुटेपर्यंत वाट पाहायची. हळूहळू घावण्याच्या कडा सुटायला लागतात. आता ह्या घावण्या आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. मस्त अशी आपली बघा अजिबात न तुटता न चिकटता अशी घावणं तयार झालेली आहेत. तुम्ही नॉनस्टिक तव्यावर जरी केली तरी चालतील. आता आपण जे 1.5 कप पीठ घेतलं होतं त्या प्रमाणात साधारण 12 घावणे बनवून तयार होतात. हे घावण मस्त अशी जाळीदार बनवून तयार झालेली आहेत. नारळाची चटणी किंवा काळ्या वाटाण्याचा सांबारा कुठल्याही रस्सा भाजीबरोबर कोकणामध्ये तर हे घावणे आवर्जून केले जातात. तुम्हाला मी सांगितलेल्या या टिप्स थोड्या जरी आवडल्या असतील आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा. तुम्हाला माझे व्हिडिओज पाहायला आवडत असतील तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तसेच तुमच्या मैत्रिणींना व नातेवाईकांना ही रेसिपी शेअर करा. अशा छान छान रेसिपीसह पुन्हा लवकरच भेटूयात.